सलामीची जोडी आपण पाहू शकाल साई इलेव्हन बाहुली या संघाची धीरज आणि पिलाजी. समोर एकाहत्तर धावांचं आव्हान आहे.
पहिल्याच ओव्हर हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय महाकाल बॉईज भगतवाडी या संघाकडून कैलास. कैलासचा सामना करेल डावखुऱ्या त्याचा फलंदाज पिलाजी. पहिल्या ओव्हरचा पहिलाच बॉल, पहिलाच बॉल खराब बॉल येतो यावेळेस, दिशा भटकतोय गोलंदाज. अवांतर धाव घोषित केले. वाटच्या स्वरूपात एक धावेने मात्र श्रीगणेश होतोय साई इलेव्हन बावली या संघाचा. मात्र बॅक टू बॅक दुसरा वाईड चेंडू येतोय. खराब सुरुवात यावेळेस महाकाल बॉईज भगतवाडी या संघाचा. पहिला जोर हाताळतो कैलास. बॅक टू बॅक दोन वाईट आपण पाहतो या वाटच्या स्वरूपात मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय दोन या आकड्यावरती. मात्र गोलंदाजांना साईड चेंज केले, बघूया. पहिल्या ओव्हरचा पहिलाच बॉल घेऊन जाईल कैलास, सामना करेल पिलाजी. यश मात्र पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढले थर्डमॅनच्या दिशेने. चेंडू मात्र सीमेकडे रवाना होतोय, चेंडू मात्र सीमा पार होतोय. हा येतोय चौकार, पहिला चौकार पहिल्या ओव्हरमधील पिलाजीच्या बॅटमधून. या चौकाराने मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय सहा या आकड्यावरती. आपल्याकडे चेंडू यावेळेस मात्र जोरदार फटका फाईन लेगच्या दिशेने, चेंडू मात्र होईल फरार, सीमा पार षटकार. बॅक टू बॅक दोन मोठे फटके आपण पाहतोय पिलाजीच्या बॅटमधून, एक चौकार आणि एक षटकार. संघाची धावफलक बारा आकड्यावरती. मागड्यावर ठरतोय कैलासच्या गोलंदाज. अजूनही षटकातील चार बॉल शिल्लक. पुढील बॉल पुन्हा एकदा घेऊन जाईल कैलास, सामना करतोय पिलाजी. हेच मात्र पुन्हा एकदा उडवला, यावर मात्र पुन्हा एकदा जितके उंची तितके अंतर, चेंडू मात्र होईल चुमांतर. हा येतोय दणदणीत षटकार. बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय पिलाजीच्या बॅटमधून. या षटकारांना संघाचा धावफलक पुढे सरकतोय अठरा आकड्यावरती. पुरेपुरे पॉवर प्लेचा फायदा उठवतोय साई इलेव्हन बावली या संघाचा फलंदाज पिलाजी. तीन चेंडूवरती तीन मोठे फटके आपण पाहतोय, एक चौकार आणि दोन षटकार. षटकातील पुढील बॉल, यस मात्र पुन्हा एकदा हा देखील येतोय हवाई सफर. बॅक टू बॅक तिसराही षटकार. खूप मागण्यावर ठरतोय यावेळेस कैलासच्या गोलंदाजा.
आहे ना इकडे, बोला ना.
या षटकाराने संघाचा धावफलक चोवीस या आकड्यावरती. खूप महागडे ओव्हर कैलास या गोलंदाजाचा. गुडलेनचा चेंडू होता, तितकाच चांगला असा बॅटचा फेस खोललाय पिलाजी या फलंदाजांना. यावेळेस मात्र पुन्हा एकदा टाकर चेंडू, पुन्हा एकदा थर्डमॅनच्या दिशेने हवाई सफर. चौथाही षटकार येतोय. या षटकाराच्या मदतीने संघाचा धावफलक पुढे सरकतोय तीस या आकड्यावरती. वा रे भाई वा, गुड बॉलिंग.
गेलाय पोर रे. ए खाली गेलाय का?
षटकातील शेवटचा बॉल. चार षटकार आपण पाहतो या ओव्हरमध्ये, एक चौकार आणि चार षटकार. शेवटचा बॉल शिल्लक.
ए गेलाय पोर.
पुन्हा एकदा टाकर चेंडू, यावेळेस मात्र मिस टायमिंग फटका, परंतु यावेळेस दूरवरती क्षेत्ररक्षक चेंडू मात्र पुन्हा एकदा सीमा पार होतोय. नाही, यावेळेस चेंडू आडला गेलाय. दोन धावा मात्र वेगाने कंप्लीट. या दोन धावणे संघाचा धावफलक आपण पाहू शकाल. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर बत्तीसच्या आकड्यावरती. खूप महागडे ओव्हर ठरलं यावेळेस कैलास गोलंदाजाचा.
अंकुश.
दुसरं ओव्हर अंकुश. पहिलाच बॉल यावेळेस खेचून काढलाय. पुन्हा एकदा झेलची संधी आणि यावेळेस पहिला झटका लागतोय सायलियन बावली या संघाला धीरजच्या स्वरूपात. यावेळेस पंचांनी नो घोषित केलंय, कारण भगतवाडी या संघानं क्षेत्ररक्षकामध्ये चूक करताना आपण पाहतोय. येणारे चेंडू फ्रीट, नो बॉल घोषित केलाय. नो प्लस वन अशा दोन धावा जोडले जातील. सुवर्ण संधी येते यावेळेस पिलाजी या फलंदाजाला. जीवदान मिळालं आहे धीरज या फलंदाजाला. बघूया या सुवर्ण संधीचं सोनं करेल का पिलाजी हा फलंदाज. गोलंदाजी मार्गावर आपण पाहतोय अंकुश. अंकुशने मात्र पहिला बॉल चांगल्या रीतीने हाताळवला तर झेल उडाले होती, झेल देखील कॅरी केली होती, परंतु फील्डमध्ये मात्र चुका आणि ते चुकीचा मात्र फळ भोगावं लागेल महाकाल बॉईज भगतवाडी या संघाला. बस मात्र पिलाजीने हलक्या हाताने खेळून एकदा मात्र वेगाने कंप्लीट केली. एकदा वेळे मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतो पस्तीस या आकड्यावरती.
षटकातील पुढील बॉल पुन्हा एकदा घेऊन जाईल अंकुश. दुसराच बॉल सामना करतोय धीरज. यावेळेस मात्र आडव्या बॅटने फटका सजवलाय. पुन्हा एकदा फाईन लेगच्या दिशेने चेंडू मात्र होतोय फरार, सीमा पार चौकार. याच फलंदाजाला मात्र जीवदान मिळालं होतं. तोच फलंदाज मात्र भगतवाडी या संघाला मागणं ठरू शकतोय. यावेळेला चौकार आपण पाहतोय धीरजच्या बॅटमधून. या चौकाराने संघाचा धावफलक मात्र वेगाने पुढे सरकतोय एकोणचाळीस या आकड्यावरती. अजूनही पॉवर प्लेचा एक बॉल शिल्लक अंकुश या गोलंदाजाचा. बघूया या बॉलवरती किती धाव मिळू शकेल धीरज हा फलंदाज. पुन्हा एकदा आडव्या बॅटने फटका सजवला आहे. दूरवरती क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा चेंडू मात्र थर्डमॅनच्या दिशेने सीमा पार होतोय. हा देखील येतोय चौकार. बॅक टू बॅक दुसराही चौकार. या चौकाराच्या मदतीने संघाचा धावफलक आपण पाहू शकाल. साई इलेव्हन बावली या संघाचा बिनगडी बाद त्रेचाळीस. या नऊ चेंडूवरती साई इलेव्हन बावली या संघाने त्रेचाळीस धावा मिळवले. अजूनही दुसऱ्या ओव्हरमधील तीन बॉल शिल्लक अंकुश गोलंदाजाचा. दुसऱ्या ओव्हरमधील चौथाच बॉल हेच मात्र पुन्हा एकदा खिसून काढलाय. क्षेत्ररक्षक आहे चेंडू मात्र क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरतून वन बाउन्स सीमा पार होतोय. हा देखील येतोय चौकार. बॅक टू बॅक तिसराही चौकार धीरजच्या बॅटमधून. या चौकाराने मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय सत्तेचाळीस या आकड्यावरती. चौकाराची हॅट्रिक मिळवले यावेळेस धीरज या फलंदाजांना. मात्र पुन्हा एकदा गॅपमध्ये चेंडू, चेंडू मात्र वेगाने सीमा पार होतोय. हा देखील येतोय बॅक टू बॅक चौथाही चौकार. खतरनाक फटकेबाजी धीरज या फलंदाजाकडून. याच फलंदाजाला मात्र जीवदान मिळालं होतं. तोच फलंदाज मात्र महाकाल बॉईज भगतवाडी या संघाला मागणं ठरतोय. षटकातील शेवटचा बॉल हेच मात्र पुन्हा एकदा जोरदार फटका गॅपमध्ये चेंडू, चेंडू मात्र होतोय फरार, सीमा पार चौकार. पाचवा देखील चौकार येतोय.
वरच झाले. टाक बॉल.
या चौकाराने मात्र संघाचं धावफलक आपण पाहू शकाल साई इलेव्हन बावली या संघाचं पंचावन्न या आकड्यावरती.
समीकरण आपण पाहू शकाल. SAI इलेव्हन BHAVALI या संघाच्या अठरा चेंडू आणि सोळा धावांची आवश्यकता. अठरा चेंडू आणि सोळा धावा. गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय भरत. पहिलाच बॉल मात्र हलक्या हाताने समोरच्या दिशेने ग्राउंड फटका सजवलाय. दूरवरती क्षेत्ररक्षक यावेळेस चेंडूवरती येतोय. तोपर्यंत एक धाव मात्र वेगाने कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला नाही. या एके धाव समाधान मानावं लागेल. या एक धावेने मात्र संघाचा धावफलक पुढे सरकतोय. छप्पन्न या आकड्यावरती अजूनही सतरा चेंडू आणि पंधरा धावा. स्ट्राईकवरती आपण पाहू शकाल धीरज. धीरजने मात्र दुसऱ्या ओव्हरमध्ये पाच चौकार ठोकले होते. याच मात्र पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन. फलंदाज बीट झालाय आणि कीपर देखील बीट झालाय. चेंडू मात्र सीमा पार होतोय. हा देखील बायच्या स्वरूपात चौकार मिळतोय. या चौकाराच्या मदतीने संघाचा धावफलक पुढे सरकतोय साठ या आकड्यावरती. षटकातील पुढील बॉल हेच मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू, खराब चेंडू होतोय. दिशा भडकलाय गोलंदाज. व्हाईट प्लस वन अशा दोन धावा जोडले जातील. या दोन धावाने संघाचा धावफलक पुढे सरकतोय बासष्ट या आकड्यावरती. अजूनही सोळा चेंडू आणि नऊ धावा. हेच मात्र पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा वाईट चेंडू येतोय. अवांतर एक धाव मिळेल. एक धावेने संघाचा धावफलक पुढे सरकतोय त्रेसष्ट या आकड्यावरती. अजूनही आठ धावांची आवश्यकता SAI इलेव्हन BHAVALI या संघाला. मात्र पुढे एकदा फटका सजवलाय. क्षेत्ररक्षक आहे. यावेळेस मात्र ताकदीचे क्षेत्ररक्षण होतोय.
आले हे आले का?
या एक धावेने संघाचा धावफलक चौसष्ट या आकड्यावरती. अजूनही पंधरा चेंडू आणि सात धावा. भरतचा पुढील बॉल सामना करेल धीरज. हेच मात्र पुन्हा एकदा खिचून काढलाय. क्षेत्ररक्षक आहे. चेंडू मात्र सीमा पार, वन बाउन्स, दणदणीत चौकार.
या चौकाराने संघाचा धावफलक अडुसष्ट या आकड्यावरती. अजूनही तीन धावांची आवश्यकता विजय होण्यासाठी साई इलेव्हन बावली या संघाला. हेच मात्र पुन्हा एकदा वाईड चेंडू येतोय, खराब चेंडू, अवांतर एक धाव मिळते. वाईडच्या स्वरूपात एक धावेने संघाचा धावफलक पुढे सरकतोय एकोणसत्तर या आकड्यावरती. अजूनही दोन धावांची आवश्यकता विजयासाठी साई इलेव्हन बावली या संघाला. समोर चौदा चेंडू आणि दोन धावा.
म्हाळुंगिरी पुरीचा पुकारा.
हेच मात्र पुन्हा एकदा उडवला आहे, क्षेत्ररक्षक आहे. एक धाव नक्कीच वेगाने कंप्लीट. या एक धावेने मात्र सामना बरोबरी सुटतोय. सत्तर धावा जोडले गेले धावफलकावरती, एक धावांची आवश्यकता. षटकातील शेवटचा बॉल बघूया विनिंग फटका येतोय का या तिसऱ्या ओव्हरमध्ये पिलाजी यांच्या बॅटमधून. आणि नक्कीच फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने फटका सजवलाय, क्षेत्ररक्षक आहे सुरेख झेल, फलंदाज मात्र बाद होतोय. पहिला झटका लागतोय साई इलेव्हन बावली या संघाला पिलाजीच्या स्वरूपात. अजूनही बारा चेंडू आणि एक धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो देवा.
पुढची मॅच म्हाळुंगी.
या पुढील सामना पण पाहू शकाल, जय बजरंग बावली विरुद्ध माळुंगी या दोन्ही संघाच्या कर्णधाराने नाणेफेकचा कॉल करण्यासाठी समालोचन कक्षामध्ये संपर्क साधायचा आहे. पुन्हा एकदा दुसरा झटका लागतो देवाच्या स्वरूपात. जिंकलं.